दोन या एकेरी असता थोडासा या ठिकाणी बॅकफूट वरती राहतोय तो पाटगाव हा संघ. मेन अमोल पुन्हा सज्ज गोलंदाजासाठी. राईट मोर the wicket. सुरेख फटका, एक गगनचुंबी फटका, लॉंग ऑन एरिया के बाहर 6 रन के लिए. टांगा पलटी, घोड़े फरार.
क्षेत्ररक्षण साजून पहिला चेंडू घेऊन होतोय. रनअप पाहिला तर खूपच लांब दिसतोय. 30 यार्ड सर्कलच्या वरून हानी रनअप घेतला आहे डीगे आणि पहिला चेंडू कव्हरच्या डोक्यावरून किती धावा मिळतात पाहायचंय. बाउंड्री लाईनच्या बाहेरचे प्लेअर आहेत, त्यांनी डिक्लेअर करायचं आणि या 4 धावा. सुंदर फटका अमितच्या बॅटमधून. आणि मी मगाशीच म्हणाल्यापासून की जसा जर तुम्ही चेंडूला वेग दिलात आणि त्या वेगाच्या बदल्यात तुम्हाला फटकेबाजी पाहायला मिळणार. तर पहिला चेंडू थोडासा वेग होता डिगेच्या आणि त्याचा फायदा घेतला. चेंडू कनेक्ट झाला अमितच्या बॅटला आणि सरळ जाऊन पोहोचला तो सीमारेषेच्या बाहेर.